आज का आणखी मुक्काम करायचा?
हो, निघायचं ना. तुम्हीच तर नाही राहू देत मला, 1-2 दिवस राहू द्या.
आणखी पण मन भरले नाही आहे. बरं साजरा. आणि राधिकाची तब्येत पण खराब झालेली होती, त्याच्यामुळे तिला आणायला गेलो होतो, तेच होतं. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ आहे कारण आता जवळपास तुम्ही पाहिलं असेल, वाढदिवस पण काल सेलिब्रेट केला राधिकाचा आणि इकडे आलेला पण होतो. तयारी पण चालू होती राधिकाची.
हो,
झाली का तयारी?
चालू आहे ना.
कारण आजची तयारी जी आहे, हां
आता तुम्हाला माहीतच आहे, तिकडनं यायच्या वेळेस तर घाई असतेच यायची, इकडून लेट निघायचं, जाताना आरामशीर.
हो हां, आणि जाताना जाताना 2 दिवस म्हणजे एक दिवस आधी बॅग पॅक करणं चालू असते आणि इकडून निघायचं म्हटलं की थांबा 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 थांबा, जवळ पूर्ण दिवस चालला ते तर चालू आहे पूर्ण, आहे ना.
हो. हां, तेच तर तयारी चालू आहे ना, तर पॅक करायची बॅग, जेवण करायचं.
आणि आता जवळपास झालेलं 5 ते 6 दिवस पूर्ण झालेले आहे.
हम्म.
6 दिवसानंतर राधिका आता तिकडे येणार आहे. झालं का नाही आता? खुश झाली का नाही?
मग खुशी होणार ना.
असं आहे सर्व. आणखी कालचा वाढदिवस पण चांगला आला, कारण ऐन वेळेवरती राधिका नाराज झाली होती.
हो.
काय झालं होतं?
हो ना, मग गिफ्टच नव्हतं आणलं, काय करणार आहे मी? मग नाराज नाही होणार का?
गिफ्ट असतेच, पण किंवा भेटून जाईल, पण सेलिब्रेट झालं सोबत ते पण एक आहे.
हम्म. हम्म, तेच तर.
असं खूप जण आले होते भेटीला राधिकाच्या, केक कापायला पण आले होते बरेच जण.
सर्व बहिणी होत्या म्हटलं इथं सेलिब्रेट करायचं आपल्याला, सर्वजण आलेल्या होत्या.
हो, आणखी 2-3 व्हिडिओ आपले जे आहे आता.
आणि इकडं आलेली होती, नेमकं आम्हाला तिकडं करायचा होता बड्डे, पण मी इकडं माहेरी आल्यामुळं मला वाटलं बड्डेसाठी आपल्याला परत तिकडं जायचं काय, म्हटलं इथंच सेलिब्रेट करू.
हो नाही, आता एक एक दिवस चालते ना, कारण जसं पाहिलं होतं मागच्या वर्षी पण इकडे सेलिब्रेट केला होता आणि विशेष एक व्हिडिओ टाकला होता मी त्यावेळेस.
हां.
चल तो व्हिडिओ वेगळा होता, काय ते पहिली साडी म्हणतात,
हो.
मागच्या वर्षीचा व्हिडिओ आहे.
हम्म.
राधिकाला लग्नाची जी पहिली साडी होती खरेदी केली आली, गाठी आणि साडी असं होता काहीतरी कार्यक्रम, नव्या नवरीला पहिल्यांदा केली साडी खरेदी असा व्हिडिओ होता मागच्या वेळेस.
हो.
पण तेव्हा वाढदिवसाचं काहीच नव्हतं त्यामध्ये, तर भेटायला आलो होतो राधिकाला.
हम्म.
लग्नाच्या आधीच गोष्ट आहे. सर्व तयार चालूच आहे इकडं पुन्हा. कालच्या व्हिडिओमध्ये खालचं झालं, आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण वरचं पाहणार आहे, टेरेसवरच्या जे रूमा वगैरे आहे.
हो.
राधिकाचं होम टूर केलेलं आहे आपण, थोडंसं थोडंसं बाकी राहिलं होतं आहे ना माहेरचं, कारण एका व्हिडिओमध्ये कसं खालचं वरचं पूर्ण काही आलेलं नाही आहे.
हां, तेच. हम्म.
आणि सध्या इकडं कालचा पाहुणचार पण पाहिला असेल तुम्ही, तो पण झालेला आहे.
हम्म.
आणि केक कापण्याचा कार्यक्रम जो आहे तो पण व्हिडिओमध्ये आलेला आहे.
सर्व घेतले.
<clears throat> तर आलेला तयारीचा आणि आजचा हा व्हिडिओ जो आहे इथला शेवटचा असणार आहे माहेरचा, त्याच्यानंतरचे व्हिडिओ कंटिन्यू राहणार आहे तिकडचे.
हम्म.
राधिकाचा व्हिडिओ माहेरचा इकडचा शेवटचा.
सर्व इकडं
तुमचा प्रतिसाद नाही मिळत आहे आम्हाला जसं पाहिजे तसं.
कमी जास्त आहे, पण खूप जणांना विश केलेलं आहे राधिकाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणून सर्वांना
हो, thank you सर्वांना, माझ्या मनापासून thank you sir.
thank you. असं आहे. चला
तर मी दाखवते स्वयंपाक वगैरे काय काय केलेलं आहे. काल तर आम्ही बड्डेचं सेलिब्रेशन केलेलं आहे सर्व. आणखी सकाळी रसाचा पाहुणचार केला होता, ते तर तुम्हाला शूट दाखवलंच होतं आम्ही. आणि इकडं स्वयंपाक चालू आहे. तर आईची खूप घाई असते स्वयंपाक वगैरे करायची. आता आई नाही का ताटं वाढत आहे. आई नैवेद्य दाखवला का देवाला? हां, इकडं देवघर आहे आमचं. आज सोमवार असल्यामुळं नैवेद्य वगैरे दाखवतात सोमवार. आईला पण सोमवार असतो उपवास. आणि ताटं वगैरे वाढणं चालूच आहे. इकडं गरम भाजी काढणं चालू आहे, पोळ्या पण असं चालू असते पाहुणचारचं.
हाय.
हाय.
कालचा वाढदिवस भारी पडला असता, कॅन्डल पूर्ण डोळ्यात गेली असती, डोळे फुटले असते माझे, बाहेर पडले असते.
कसा? हो हो ना. नाही हो, ते दुरून तर असं हे करायचं होतं ना तुम्ही, असं काय माहीत नव्हतं एवढं.
हो आता ते काय असते, अंधार लाईट बंद केलेला होता ना, जवळून लावा थोडंसं, जवळून लावलं तर लवकर होईल, पण ते भस्कन पेटली अशी डायरेक्ट धपकन डोळ्यात नाही आली असती, थोडंसं एक डोळे वाचले.
हो ना, तेच तर. हां हां. नाही तर आबाळ वगैरे आलेलं होतं. मला जायचं होतं सासरी, पण नाही का आबाळ असल्यामुळं मी म्हटलं आपण 4 वाजता जाऊ आपण. आणि ऊन पण खूप तापत आहे आता, म्हणजे त्यामुळं असं आहे माझं घर. इकडं रूम आहे, इकडं किचन आहे आणि इकडं एक हॉल केलेला आहे, म्हणजे तसं सामान वगैरे ठेवायला. आणखी इकडं दुकान आहे धान्य भंडाराचं. असं आहे माझं घर.
आहे मस्त आहे, खूप सारं आहे दुकान, त्यानंतरचे रूम, आणखी हे रूम, 3 रूमा समोरच्या, आणखी घर राहण्यास,
हो. हां, आणखी वरतं 1-2 रूम.
वरते 2-3 रूम आहे. वरते आपल्या व्हिडिओमध्ये येईलच आहे, आधीच्या व्हिडिओमध्ये ते जाऊन बघू शकता तुम्ही.
हो, घेतलेलंच आहे. हां, तेच.
असं आहे.
जायचं मग आज निघायचं आपल्याला.
हो निघायचं ना आज का आणखी मुक्काम करायचा?
हो निघायचं. तुम्हीच तर नाही राहू देत मला.
तर मित्रांनो जे आहे सासरवाडीतली तयारी पूर्ण आता संपलेली आहे. जवळपास 2-3 दिवस झाले, म्हणजे झाले 2 दिवस, पण आपले व्हिडिओ 3 दिवसात दिसत आहे, कारण तेच आहे कंटिन्यू व्हिडिओ वगैरे चालू होतं. आणि जे आहे ते व्हिडिओ संपणार आहे इथले. बघा आज पाहुणचार पण झाला, कारण हा दुसरा पाहुणचार आहे दुसऱ्या दिवसचा, आणि थोडंसं खरेदी पण झालेली आहे. ड्रेस वगैरे असते ना उन्हाळ्याची रसई म्हणतात, राधिकाची साडी आणि माझा ड्रेस, जवायचा पाहुणचार, जवायचं जे करतात त्याच्या हिशोबानं असा ड्रेस पण घेतलेला आज.
आणि तुम्हाला जर वाटत असेल असं शर्ट वगैरे पार्टीवेअरचं लागत असेल किंवा खरेदी करायचं असेल आणि वाढदिवसाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल, छानपैकी असं पण एक शर्ट आपला टॅग करणार आहे मी प्रोडक्ट, तर तिथं खरेदी पण करू शकता तुम्ही छानपैकी असा. हॅलो, झाली का तयारी?
हो झाली ना.
अरे किती उशीर होत आहे, 5:30 वाजत आलेले आहे.
अहो उशीर कायचा, निघायचा ना. चला ना, तयारी झाली.
झाली का?
हो.
काय राहिलं आता?
काहीच नाही.
काय राहिलं असेल ना आणखी भेटायचं राहिलं असेल ना
भेटली मी सर्वाला.
आणखी?
बाबा यायचेत ना, बाबाला घेऊन.
हो, आणखी मामा जायला बाहेर आणि कसा सोबत आई वडिलाची भेट घेतल्याशिवाय निघता नाहीत ना.
हो.
का झाली बॅग पूर्ण पॅक?
पॅक झाली पूर्ण बॅग.
झाली बॅग. आणखी मन भरला आता?
भरला ना पूर्ण.
पकड घे.
तर अशा प्रकारे माझं इकडचं माहेरचं 1-2 दिवस झाले, 5 दिवस झाले मला येऊन,
6 दिवस झालेले, एक दिवस कमी नाही सांगायचं आहे. 6-7 दिवस होतील आणि तेही पूर्ण दिवस घेतलेले संध्याकाळ पडेस होईस तर.
6 दिवस झालेले. मग आज 7 दिवस झाले ना पूर्ण. तर आता निघायचं आहे आम्हाला गावकडं. तर आमची तयारी चालू आहे.
तुझी पहिली रसई आता संपलेली आहे ना?
हो हो.
खूप दिवसात चालू होतं रसाईला जायचं, आंबे खायला जायचं, झालं. आणखी आता तयारी
तयारी झाली माझी.
सर्व
ओम बाबाला फोन लाव. बाबा यायचे आहेत माझे, दर्शन वगैरे घ्यायचं.
भेटीसाठी आली का?
मग
म्हणून कोण आलं?
काकू.
कुठे गेली होती? पिंजरलं. कशाला गेली होती?
रस खाले.
बस काले.
तू गेलती का?
नाही, मी गणी फक्त मामाच्या गावालाच गेलते.
असं आहे का?
रस खाल्ला नाही का मग? रस
हाव, खाल्लं.
हिचं मामाचं गाव आणि राधिकाचं माहेर एकच आहे.
एकच आहे.
एकच आहे. तिघी जणी आम्ही जावा नाही का पिंजरच्या.
मग तिघी म्हणजे
तिघी.
तिघी जावा
हां जावा.
हा सासा आणि आणखी जाव.
आणि तुले तीन सासा आणि अजून दोन जावा, पाच जावा.
खूप जुनं मत आहे, म्हणजे जे खूप जुनं नातं आहे, खूप मोठं नातं आहे पिंजरचं.
हा सर्व पिंजरचे.
हो, पाच
हा
असं आहे.
जावा, तीन सासा पिंजरच्या.
सासा. आम्ही नेमकंच पोहोचलेलो आहोत. मी माझ्या हक्काच्या घरी.
तरी यावंच लागत असते सर्वाला.
हो का?
मग आता हक्काचं घर हेच असते.
हो.
माहेर 4 दिवसाचं.
हां.
लग्न झालं झालं माहेर.
हो, तेच तर.
4 दिवस गेलं आलं.
हां.
हक्काच्याच घरी यावं लागते.
प्रत्येक सुनीचं तसं असतं नाही?
हो.
प्रत्येकाला तसं असते.
प्रत्येकाला असते. ए पडशील ना.
असं आहे, सर्वजण लेकरं दांगडो करत आहे, कारण इकडे आलं नाही गाऊन त्याला समजलेलं आहे.
हां.
आज तर अजून कोणीच नाही आलं घरी.
हो का?
हो.
जसे राधिका घरी आली तसे मुलांचं चालू झालं इकडे येणं, मस्त्या करणं.
हो.
आणि मनू देऊ तर येऊन गेले. याच्या आधी पण विचारलं की काकू आली का, मी त्याला म्हटलं काकू आली नाही, जाऊन बघा आतमध्ये.
हो. तेच तर.
आतमध्ये जाऊन पाहुणचार संपला. त्यानंतर त्यामध्ये सांगितलं की आपण वाढदिवस पण झाला सोबत साजरा, आणि राधिकाची तब्येत पण खराब झालेली होती, त्याच्यामुळे तिला आणायला गेलो होतो. तेच होतं आणखी चालू पण.
दवाखान्यात गेलती का मग?
हां,
हो, गेलते.
दवाखाना केला, सलाईन पण लागलं होतं तिला,
हो का?
त्याच्यामुळेच
काल लागलं का सलाईन?
काल नाही. परत.
परत दिवशी म्हणूनच मग तिला आणायला गेलो ना, सलाईन लागलं, तब्येत खराब झाली होती,
हो का? हो. हो. आता बरं लागू राहिलं मग?
काय करणार मग.
हां, आता बरोबर.
मग राहू देता 1-2 दिवस.
नाही पण आता तिकडे गेल्यावर म्हटलं भेटीला गेलो तर घेऊन यावं, तर आणखी मनात मग जाणंच आलं.
हो.
तर असं आहे, सोबत दोन्ही झालं, उन्हाळा रसायचं पण झालं, अन्न पण झालं आणि भेट
हं.
वाढदिवस झाला.
पण झाली, वाढदिवस झालं, सर्व झालेलं आहे. आणि फायनल राधिका घरी आलेली आहे. तर हा व्हिडिओ आपण इथंच समाप्त करत आहे, खूप मोठा होत आहे. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
हां.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.